मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच तेच आश्वासन आम्हाला आहे आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला दिलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदर साहेब आपले आमदार साहेब सुरेश वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला काय मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला मुंडे काही आपण सांगितलं नाही सांगितलं आम्ही आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय आर आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये हो सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा या, सर जोडले गेले नव्हते एफ आय एफआयआर बद्दल माझं बोलणं झालं वाल्मिकीकरणाबद्दल आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना आहे मुख्यमंत्री आश्वासन दिले हो सबको सजा मिलने आहे जिसने गुन्हा दाखव करताना काही पुरावे हे बाजूला असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट मुख्यमंत्री पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे वाल्मिकी कराडचाही जो फार आहे तो पण की सगळे सगळे दिले सगळे दिले चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी या आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला करा मुख्यमंत्री ज्या बदल करायचे ते सांगितलं बदल